स्वामी समर्थ तुमच्या घरात असतील तर हे नऊ संकेत लगेच दिसतात. हे संकेत ओळखा, नाहीतर स्वामी नाराज होतील आणि घरातून निघून जातील. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण जर श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात प्रत्यक्ष उपस्थित असतील तर हे नऊ संकेत तुम्हाला नक्कीच दाखवतात. पण हे संकेत ओळखले नाही, दुर्लक्ष केलं तुम्ही, त्यात काही चूक केली तर स्वामी नाराज होऊन घरातून निघून जातात आणि मग कितीही सेवा केली तरी फळ मिळत नाही. आज आपण हे नऊ पवित्र संकेत एक एक करून समजून घेणार आहोत. संकेत क्रमांक एक, घरात अचानक शांतता जाणवणे. ज्या घरात स्वामींची कृपा असते त्या घरात कारण नसताना शांतता असते. वाद कमी होतात, मन शांत राहतं. घरात बसल्यावर वेगळाच सकारात्मक अनुभव येतो, मन प्रसन्न होतं. जर ही शांतता टिकवली नाही, भांडणं, नकारात्मक शब्द वाढवले तर स्वामी दूर होतात. संकेत क्रमांक दोन, स्वामींचं नाव आपोआप ओठांवरती येणं. अचानक काम करता करता स्वामी समर्थ असं नाव ओठांवर येतं का? हे सामान्य नाही. हा स्वामींचा संकेत असतो की ते तुमच्यासोबत आहेत. पण या नावाची थट्टा केली किंवा श्रद्धेशिवाय घेतलं तर हा संकेत बंद होतो. संकेत क्रमांक तीन, संकट टळणं पण कारण न समजणं. अपघात होणार होता, मोठं नुकसान टळलं आणि तुम्हालाच कळालं नाही कसं वाचलात. हा स्वामींचा हात असतो. पण यानंतर अहंकार आला, मीच हुशार आहे असं वाटलं तर स्वामी लगेच दूर होतात. संकेत क्रमांक चार, घरात दीप, अगरबत्ती आपोआप शांत जळणं. ज्या घरात स्वामी असतात तिथे दिवा शांत जळतो, अगरबत्ती पटकन विझत नाही. हा फार सूक्ष्म पण खरा संकेत आहे. पूजा अपवित्र मनाने केली, फोन हातात घेऊन पूजा केली तर हा संकेत नाहीसा होतो. संकेत क्रमांक पाच, स्वप्नात साधू किंवा पांढरा प्रकाश दिसणे. स्वामी प्रत्यक्ष स्वप्नात येत नाहीत, पण पांढरा प्रकाश, साधू किंवा आशीर्वाद देणारा हात असा संकेत देतात. हे स्वप्न दुर्लक्षित केलं तर पुन्हा स्वामी घरात येत नाहीत. संकेत क्रमांक सहा, अडकलेली कामे अचानक मार्गाला लागणं. खूप दिवस अडकलेलं काम सोपं होणं. हा योगायोग नाही, ही स्वामींची व्यवस्था असते. पण यानंतर स्वामींचं स्मरण कमी झालं तर पुन्हा अडथळे वाढतात. संकेत क्रमांक सात, घरात नकारात्मक लोक स्वतःहून दूर जाणं. ज्या घरात स्वामी असतात तिथे वाईट विचारांचे, मत्सर करणारे लोक आपोआप दूर जातात.
पण तुम्हीच पुन्हा त्यांना महत्त्व दिलं तर स्वामी नाराज होतात. संकेत क्रमांक आठ, स्वामींच्या फोटो, मूर्तीसमोर ओठ ओढ वाटणं. कारण नसताना स्वामींच्या फोटोसमोर बसावं वाटणं, डोळे पाणावणे हा फार मोठा संकेत आहे. पण तिथे बसून मागण्या केल्या, श्रद्धेपेक्षा अपेक्षा वाढवल्या तर स्वामींची कृपा थांबते. संकेत क्रमांक नऊ, मनातून वाईट सवयी सुटू लागणं. स्वामी घरात असतील तर वाईट सवयी आपोआप सुटतात. राग, अहंकार, खोटं बोलणं कमी होतं. पण जर तुम्हीच पुन्हा त्या सवयींना धरून बसलात तर स्वामी घर सोडतात. अतिशय महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी. जर हे संकेत तुम्हाला दिसत असतील तर कधीही गर्व करू नका, कधीही स्वामींची परीक्षा घेऊ नका. स्वामी सांगतात, मी तुझ्या घरी आलोय, पण तू माझं अस्तित्व ओळखलंस का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असेल तर समजा स्वामींनीच तुम्हाला इथे आणलं आहे. असे संकेत तुम्हालाही दिसतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि भक्तांना आपल्यासारख्या शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.